शिंदेला भीक द्या, देवेंद्र फडणवीसला भीक द्या. अरे लाडक्या बहिणीनो, अजित पवारला भीक द्या. देवाच्या नावावर अजित पवार फडणवीसला भीक द्या. उद्या राखी पौर्णिमा आहे, अजूनही पगार न देणाऱ्या अजित पवार, शिंदे, फडणवीसला भीक द्या. अरे
तुमच्या तोंडावरती जर पाहिलं आपण तर घाटीतील कंत्राटीचे कर्मचारी, सफाई कर्मचाऱ्यावरती आंदोलन करण्याची वेळ आलेली आपण या ठिकाणी बघू शकता की आपण या ठिकाणी पाहिलं तर जे राज्याचे सरकार जे आहे, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, यांचे या ठिकाणी या यांना ह्या सरकारी अधिकाऱ्यांना जे लोकप्रतिनिधी यांना पगार देण्यासाठी पैसे नाही या कारणास्तव या ठिकाणी कंत्राटी कर्मचारी दीड महिना उलटूनही आज अद्याप आता उद्या सण उद्या सण आहे, मोठा सण, पण या सणासुदीच्या काळामध्ये या बहिणींवरती आता आपण जर पाहिलं तर भीक मागायची वेळ या ठिकाणी आलेली आहे. सरकारला हे पैसे भीक ही भीक मागून जे आहे ते सरकारला देण्यात येणार, कारण की आम्हाला पगार देण्यासाठी पैसे नसल्या कारणाने या ठिकाणी बघू शकता आपण कशा पद्धतीने या ठिकाणी हेच हेच कर्मचारी जे कोविड यांना येऊ दिलेलं आहे आणि हेच कर्मचारी जे होते याच कर्मचाऱ्यांना आपण जर पाहिलं तर स्वतःचा जीव धोक्यात घालून या कर्मचाऱ्यांनी कोविडमध्ये स्वतःचा जीव धोक्यात घालून हे पूर्ण त्यांनी कोविड देऊन काम केलं, पण मात्र आता आपण जर त्यांचाच पगार देण्यासाठी प्रशासनाकडं पैसा नाही आहे, अशीच परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे.
टाका भीक टाका ताई, चाराने आठाने टाका अजित पवारला, शिंदेला, फडणवीसला टाका, चाराने आठाने टाका. भीक द्या, भीक द्या, भिकारी सरकारला भीक द्या. लय भीक लागली त्यांना, पगार द्यायला पैसे नाही. भीक टाका भाऊ, चाराने आठाने टाका शिंदेला, फडणवीसला, अजित पवारला. गुलाबी जॅकेट खरेदी करायचं अजित पवारला.
काय तुम्ही फार आगळं वेगळं या ठिकाणी करताय, कारण की उद्या राखी इकडे हे आहे, उद्या रक्षाबंधन आहे आणि आज तुम्ही भीक मागो आंदोलन करताय, नेमकं काय नेमकं सांगायचं काय तुम्हाला?
हा आमचा आक्रोश आहे. उद्या राखी पौर्णिमा आहे. सरकार सगळीकडे डिजिटल बॅनर लावतंय, लाडक्या बहिणीचे तीन हजार रुपये दिले, तीन हजार रुपये दिले. चांगला भाऊ आहे हा, मजुरीला न जाता आमच्याच खिशातले टॅक्सचे पैसे आमच्या बहिणीला देतो. हा दाजीच्या दाजीच्याकडून पैसे घेतो आणि बहिणीला देतो. चांगला भाऊ आहे आणि लाड केले म्हणतो. या भावाला आरसा दाखवायला या ठिकाणी उभं होत्या. बघा चाराने आठाने एक पाच रुपये टाकले कोणतरी. भीक मागतोय आम्ही. अहो उद्या राखी पौर्णिमा आहे, या ठिकाणी या भगिनी नाहीत का? शिंदे, फडणवीस, अजित पवार, बघा यांचे चेहरे किती सुकलेले आहेत. अहो घरमालक पगार, घरमालक भा-, घरभाडं मागतो, किराणा भरायला पैसे नाही, लेकरांचा उद्या सण आहे. हे भाऊ आहेत, हे लाडके नाहीत का तुमचे? यांनी ओवाळणी कशी टाकायची उद्या? लाज वाटत नाही तुम्हाला? लाडक्या बहिणीचं बॅनर लावता, उद्या राखी पौर्णिमा आहे, अजून आमचा पगार झालेला नाही या सगळ्या सफाई कामगारांचा, भावांचा आणि बहिणींचा. म्हणून असे भिकेचे डोहाळे लागलेले सरकारला. आज आम्ही भीक मागत आहोत इथं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात आम्ही भीक मागत आहोत. लोकांना आवाहन करीत आहोत की चाराने टाका, आठाने टाका, दोन रुपये पाच रुपये टाका, अजित पवारला गुलाबी जॅकेट घ्यायला पैसे द्या. ह शिंदे साहेबाला दाढीचं दाढीचं हे करायला, चांगल्या वारकाकडून चांगली दाढी करून घ्यायला, दाढी चांगली छान दिसली पाहिजे दाढी, त्यासाठी पैसे द्या. त्यांना इव्हेंट करायला देवेंद्र देवेंद्र फडणवीसाला बॅनर लावायला पैसे द्या. भिकेचे डोहाळे लागलेल्या सरकारला भीक द्या. दोन रुपये पाच रुपये पगारही देता येत नाही, म्हणून आज आम्ही या सरकारसाठी भीक मागू आंदोलन करीत आहोत.
भीक मागो आंदोलन करताय तुम्ही. या ठिकाणी जर पाहिलं तर हे हे बघा, हे हे पोस्ट हे बनवण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये सर्व या मंत्र्यांचे नाव सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. दीड महिना उलटून झाला, पगार नाही.
टाका भीक टाका ताई, दोन रुपये टाका शिंदेला.
स- कसं म्हणजे उद्या सण आहे, एवढा मोठा सण आहे भगिनीसाठी, मात्र तुम्ही आंदोलन करताय आता.
स- उद्या सण आलाय, लेका घरात पैसे नाही, घर भाडे म्हणतात की घर किराया द्या नाही तर खाली करा. पावसा पाण्याचं कुठं करणार? एक तर खायला पण नाही आहे काही. आता सण आलाय, सण कुठून करणार? हे भीक मागून त्यांना पैसे देतात, मग ते करते त्यांचं साजरा सण.
म्हणजे त्या म्हणजे त्यांना पैसे द्यायला नाही म्हणून तुम्ही द्यायला वापस देताय.
हा, म्हणजे त्यांना नाही आहे ना, ते ते गरीब झाले, आम्ही अमीर झालोय. त्यांना द्यायचे भीक मागून, कारण ते सण साजरी करतात राखी पौर्णिमा.
सरकार आता आमिर झालं, मग सरकार आता गरीब झालं असं सांगताय ते.
हो, गरीब झाला.
सरकार गरीब झाला ना मग.
स- सरकार गरीब झालं, आम्ही अमीर झालो. काहून तर आम्हाला पगारी बी तसेच आहे ना.
हां हां
आणि आता दीड महिना होऊन तरी आमचा पगारी होत नाही.
बरं, मला सांगा, दीड
दर महिन्याला तेच हकीकत आहे, दर महिन्याला आहे, दर महिन्याला आहे.
दीड दर महिन्याला
दीड दोन पावणे दोन महिने होते तेव्हा पैसे देत.
दोन महिने होऊन जातात तरी पगार देत नाही.
बरं, मला सांगा, तुम्ही आता या ठिकाणी ग- सगळे भाड्याने राहता, सगळे हे करून मग स कशी परिस्थिती सगळे हँडल कसं करता तुम्ही?
काय कर करणंच पडतं उधार सुधार घेऊन. यांना घ्या उधार, त्यांना घ्या, पगार झाली तर याला द्या, त्याला द्या, चालूच राहतो. आता तिवारला पैसे नाही आहे.
शिंदे फडणवीसाला भीक टाका,
एवढा मोठा सण आहे भगिनींचा, एकीकडे लाडकी बहिणी योजनेचा मोठा गवगवा सध्या सरकार करत आहे, मात्र दुसरीकडे आपण जर या ठिकाणी पाहिलं तर याच भगिनीवरती आता अ, सरकारकडे अ, प- सरकारकडे या ठिकाणी अ, भीक मागून पैसे देण्याची वेळ सध्या आलेली आहे.
भीक द्या शिंदेला, भीक द्या फडणवीसला, भीक द्या अजित पवारला भीक द्या.
काय सांगाल तुम्ही? तीव्र भावना दिसतात, उद्या सण आहे, तुम्ही आंदोलन करताय.
खायला नाही शिंदेला, फडणवीसला भीक लागली त्यांना, भीक द्या.
तो आमचा पगार नाही झाला ना, त्याच्यामुळं मग आम्ही सण असल्यामुळं बी आम्हाला हे करता येत नाही. सण कसा साजरा करायचा आम्ही?
हम्म.
आता आजची किती अठरा तारीख आली, तरी पण आमचा पगार नाही. भाड्याचे घर आहे, खर्च खायला लेकरांचं दवाखाने आहे. आता द- लेकरांना घरी ताप थंडी येऊन पडलेले आहे लेकरं, तर मग आम्ही कसं करायचं?
बरोबर बरोबर. पहिला म- पहिला म- महिना उलटला, दुसरा महिन्याचा अर्धा महिना येतोय तरी पगार नाही.
पगार नाही हे तर समजलं, पण मग आता फडणवीस म्हणतात का जसं बहिणी बाळे ते ले लाडक्या बहिणीला त्यांच्याकडे पैसे द्यायला आहेत, आमचा पगार करायला पैसा नाही. हां, आम्ही महिना दोन महिने काम करतो ना, आम्ही महिना दोन महिने काम करतो, मग आमचा पगार आम्हाला वेळेवर का भेटत नाही? हं?
बरोबर आहे.
आम्हीच त्यांना भीक देऊन त्यांचा सण साजरी करायला आम्हीच त्यांना देणार.
भीक देऊन त्या सण साजरा करायला सांगतायत. अ, सरकार इकडे लाडकी बहिणीची योजना मोठ्या प्रमाणात करतायत, तुम्ही काय सांगाल?
आम्ही का त्यांच्या सावत्र बहिणी आहे का? आम्हाला नाही का योजना? आम्हाला काही पैसे नाही आले, काही नाही आले. आम्हाला हक्काचा पगार नाही, काही नाही.
तुम्ही काय सांगाल?
आमचा हक्काचा पगार द्या.
बरं, नक्की निश्चितपणे आपण जर या ठिकाणी पाहिलं तर एक आगळं वेगळं आंदोलन जे आहे ते या ठिकाणी या कर्मचाऱ्याकडून करण्यात येत आहे. सर्वात महत्त्वाचा विषय गोष्ट आहे की एकीकडे जर आपण जर पाहिलं तर सरकार जे आहे हे लाडक्या बहीण योजनेचे मोठे पोस्टर या ठिकाणी लावत आहेत, मोठा गावगावा करत आहे. मात्र एका भगिनीने या ठिकाणी सांगितलं, आम्ही काय मग स- सरकारच्या आम्ही का सरकारची का आम्ही का सावत्र बहीण आहे का, अशी एक संतप्त प- सवाल जो आहे या ठिकाणी उपस्थित केलेला आहे.
भट्टी चालू अजित पवार को, मुख्यमंत्री को पैसे नहीं उसके पास खाने को. अजित पवार के पास जैकेट खरीदना है गुलाबी.
मात्र या आंदोलनात तर या कर्मचाऱ्यांचा पगार होईल का, आता हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. News state Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.